महिलांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा आदर्श घ्यावा, असे आवाहन आमदार संजय देरकर यांनी केले. वणी येथे त्रिशताब्दी जन्म महोत्सवानिमित्त अभिवादन सोहळा. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे राजमाता अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सव समिती, वणी, मारेगाव, झरीद्वारा आयोजित त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा 2025 3 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक मे 31 रोजी शनिवारला सायंकाळी 7 वाजता शेतकरी मंदिर येथे त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या अभिवादन सोहळ्याचे उद्घाटक म्हणून आमदार संजय देरकर होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन याप्रसंगी आमदार संजय देरकर यांनी आपल्या भाषणेतून बोलताना म्हणाले, महिलांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श घ्यावा, असे आवाहन केले. यावेळी मंचावर मान्यवर उपस्थित होते. तसेच मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होते.
29 तारखेपासून 29, 30 आणि 31 आजचा शेवटचा दिवस, या ठिकाणी 3 दिवसीय या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. 29 तारखेला वेशभूषा स्पर्धा, 30 तारखेला रक्तदान शिबिर, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि आज भव्य शोभायात्रा, बाईक रॅली आणि आज या ठिकाणी समारोपीय कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मला आपल्याला सांगावंसं वाटतंय की आज आपण येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त एकत्र झालो आहोत. भारताच्या इतिहासात ज्या थोर स्त्रियांचं आपलं ठसा उमटला असेल, त्यामध्ये अहिल्याबाई होळकर यांचं अढळ आणि प्रथम स्थान आहे. आपण शिवाजी महाराजांनंतर ज्या स्त्रीने सन्मान आणि आपल्या या देशाचं धुरा सांभाळली असेल तर ती अहिल्याबाई होळकर. त्यांचं खरंच कितीही कौतुक करावं कमी. त्या अहिल्याबाई होळकरला त्रिवार वंदन करून, त्यांचा जन्म साध्या कुटुंबात झाला, पण कर्माने त्या महान झाल्या. त्यांचे पती खंडेराव होळकर यांचे अकाली निधन झाले आणि त्यानंतर त्यांच्या जीवनाला एक वेगळं वळण मिळालं. त्यांनी वैयक्तिक दुःखात न रमता संपूर्ण या संसारात समजून एक महामाता, एक सेविका, एक आदर्श शासिका म्हणून आयुष्यात जगण्याचा व्रत घेतला. अशा या त्यांच्या कारभारात केवळ न्यायनीतीवर आधारित होतं. गरीब, श्रमिक, महिलांच्या हक्कासाठी त्या नेहमीच सजग राहिल्या. त्यांनी कोणत्याही भक्का न करता साधेपणाने त्यांचं सत्यनिष्ठेने संपूर्ण आयुष्य जगले. आज सकाळी मी आपल्याला माहीत असेल, आमचे पंडेले साहेब सोबत होते या ठिकाणी. आम्ही चिखलगाव येथे आमचे सरपंच आदरणीय कातकडे ताई, आमचे उपसरपंच सन्माननीय आमचे सुनीलजी कातकडे साहेब यांनी आज सकाळी आज त्यांच्या त्रिशताब्दी निमित्त त्या चिखलगाव येथे एक भव्य स्मारकाचं स्मारक आणि त्यांचं एक सभागृहाचं आम्ही उद्घाटन केलं. खरंच मला त्या ठिकाणी एक आनंद झाला की आपल्या समाजाच्या ज्या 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 दिवशी तिथं उपस्थित होते सर्वजण आज सकाळी, त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य होतं हे त्यांना वाटत होतं की आपल्या अहिल्याबाई होळकरांचं या ठिकाणी स्मारक होत आहे. आणि ते पाहून मला एक खरंच कुतूहलच आनंदमय एकदम वातावरण होतं. त्या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलं. मला सौभाग्य वाटतं माझं की त्या ठिकाणी मी ते उद्घाटन करत असताना या अशा चांगल्या भव्य इमारतीचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं, त्याचं सौभाग्य मला मिळालं, त्याचं खरंच मला आनंद होत आहे. आज या ठिकाणी अहिल्याबाईचं कार्य केवळ राज्यभरात मर्यादित नव्हतं, त्यांनी देशभरात अनेक प्राचीन मंदिरे उभारली, जीर्णोद्धार केला. काशी विश्वनाथ मंदिर, सोमनाथ, रामेश्वर, त्र्यंबकेश्वर, गया, अयोध्या, द्वारका, मथुरा या पवित्र स्थळांचं त्यांच्या योगदानातून ठसा आजही आहे. त्यांची ही सेवा आणि श्रद्धा पाहता त्यांना फक्त एक राणी म्हणून नव्हे तर धर्मप्रेमी राजमाता आणि प्रजावत्सल्य माता म्हणून आजही त्यांचं स्मरण या ठिकाणी होत आहे. आज या ठिकाणी मला त्यांची सेवा, त्यांची श्रद्धा पाहता त्यांना फक्त एक राणी म्हणून नव्हे तर धर्मप्रेमी राजमाता आणि प्रजावत्सल माता म्हणून आपण स्मरण करतो. आज मला असं वाटतंय की आपल्या भागात मी आपल्याला सांगू इच्छितो, 1993 मध्ये मी शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी भव्य असा आपल्या लोकमान्य टिळक चौकात ज्याची प्रेरणा आपल्याला सर्वांना व्हावी असं या ठिकाणी त्यांचं अश्वरूढी पुतळा आपण या ठिकाणी उभा केला. मला आपल्याला सांगावंसं वाटतं की आपण सुद्धा पुढाकार घेऊन राजमाता अहिल्याबाई होळकरचा सुद्धा पुतळा या ठिकाणी वणी शहरात व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला जे काही सहकार्य लागल ते सहकार्य करायसाठी मी आपला आमदार म्हणून त्यांनी आपल्याला विश्वास ठेवला, आपण आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं, ते भरीव कार्य या ठिकाणी व्हायला पाहिजे, ज्याची प्रेरणा आपल्या सर्व समाज, एकच समाज नाही तर सर्व समाजाला व्हायला पाहिजे, ही माझी मानसिकता आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी या कार्यासाठी आपण मदत करावी. आपल्या पुढील वर्षात आपण हा पुतळा या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण प्रतिमा ज्या ठिकाणी उभी केली आहे त्या ठिकाणी आपण हे अशा पद्धतीचं कार्य केलं तर मलाही खुशी होईल, आपल्या सर्व जनतेलाही या ठिकाणी या कार्याचं लाभ मिळेल असं मला या ठिकाणी वाटतंय. आज शेवटी मला एवढंच सांगावंसं वाटतंय की अहिल्याबाई होळकर या केवळ एक युवपुरुष स्त्री नव्हत्या, तर त्यांचा एक विचार होता, एक संस्कार होत्या आणि त्या विचाराला जगवणं, पिढ्यानपिढ्या पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे, ते आपल्याला सर्वांना करायचं आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहे आणि खरं पाहतो म्हटलं तर महिला वर्ग या ठिकाणी फार मोठ्या संख्येने उपस्थित आहे, पुरुष वर्ग पण आहे आणि या ठिकाणी अहिल्याबाई होळकरच्या जयंती 300व्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित असून या ठिकाणी आपण सर्व हा सोहळा एक चांगल्या पद्धतीनं आपल्या वणी शहरात आपण या घेत आहोत. तिन्ही तालुक्यात आपला समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. एक आपला समाज समजला तर सेकंड नंबरचा समाज आपला धनगर समाज आहे आणि या समाजाचं कर्तृत्व फार चांगलं आहे. या समाजाने फार मोठी देण आहे आणि आपण हे कार्य आपण या ठिकाणी करावं एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बोलवून उपकृत केलं, आम्हाला मान सन्मान केला याबद्दल आणि मला या विधानसभेचा आमदार म्हणून आपण या सर्वांनी या ठिकाणी मला प्रतिनिधित्व करायची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानून मी माझ्या शब्दाला विराम देतो. जय येळकोट येळकोट. Thank you.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA BCom Com life long learning and extension certificate course in cashier Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.